नमस्कार, मी अशोकराव टाव्हरे, कवी, लेखक तसेच सामाजिक क्षेत्रात कार्यरत आहे. काल प्रसारमाध्यमातून अशी एक बातमी पुढे आली की नामदेव ढसाळ कोण आहेत असा प्रश्न सेन्सॉर बोर्डाने उपस्थित केला आहे. ही अतिशय शर्मेची बाब आहे की ज्या नामदेव ढसाळांनी दलित साहित्यच नव्हे तर विश्व साहित्यामध्ये नावलौकिक मिळवला, दलित पॅन्थरची स्थापना करून युवक असेल, दलित असेल, पीडितांसाठी त्यांनी लढे उभारले. त्यांचा जन्म जो आहे तो 15 फेब्रुवारी 1949 रोजी झाला आणि त्यांचं जे मूळ गाव आहे ते खेड तालुक्यातील पूर हे आहे आणि त्यांचं शालेय शिक्षण कनेरसर येथे झालं. आणि पूर कनेरसरचा हा जो सुपुत्र आहे अतिशय बालवयामध्ये आपल्या वडिलांबरोबर उपजीविकेसाठी मुंबईला गेला आणि नामदेव ढसाळांचं जे बालपण आहे ते रेड लाईट एरियामध्ये गेलं. अतिशय हलाखीमध्ये त्यांना जीवन व्यतीत करावं लागलं आणि तो त्यांनी केलेला संघर्ष जो आहे त्यांच्या त्या साहित्यातून पुढे आला. 1972 साली त्यांचा गोलपिठा कविता संग्रह प्रकाशित झाला. त्याला राज्य शासनाचा केशवसूत पुरस्कार मिळाला. अनेक दर्जेदार साहित्य त्यांनी निर्माण केलं. या सत्तेत जीव रमत नाही, सूर्याच्या रथाचे मारलेले सात घोडे असतील किंवा Magical Days of Dalit Panther असेल, हाडकी हाडवळा असेल, अशी अनेक दर्जेदार पुस्तकं त्यांनी लिहिली. काव्यसंग्रह असतील, निबंध असतील, कादंबऱ्या असतील, यांचं त्यांनी लिखाण केलं. त्यांच्या साहित्याचं इतर भाषांमध्ये, जागतिक भाषांमध्ये सुद्धा अनुवाद झालेला आहे. बर्लिन साहित्य संमेलनासाठी त्यांची भारतातून एकमेव निवड झाली होती. 1975 साली त्यांना सोव्हिएत नेहरू लँड पुरस्कार मिळाला. एवढंच नाही तर भारत सरकारने त्यांना 1999 साली पद्मश्री पुरस्काराने सन्मानित केलं आणि 2003 साली तत्कालीन पंतप्रधान स्वर्गीय मनमोहनजी सिंग यांच्या हस्ते त्यांना साहित्य अकादमीचा जीवन गौरव पुरस्कार मिळाला. असे एवढे मानाचे शिरपेच लाभलेल्या नामदेव ढसाळांना ओळखत नाही अशी भूमिका जर सेन्सॉर बोर्डाचे अधिकारी घेत असतील तर ही मराठी भाषेची निश्चितच या ठिकाणी कुठेतरी हानी झालेली आहे आणि हा महाराष्ट्राचा अपमान आहे. आणि याबाबत महाराष्ट्र सरकारने सेन्सॉर बोर्डाला जाब विचारावा असं मी नुकतंच निवेदन देवेंद्रजी फडणवीस साहेबांना पाठवलेलं आहे, मुख्यमंत्री महोदयांना. आणि एवढंच नाही तर त्यांच्यावर जो चित्रपट काढला जात आहे हल्लाबोल म्हणून, त्याचे जे निर्माते आहे महेश बनसोडे यांनीसुद्धा प्रसारमाध्यमांपुढं आणलेलं आहे की त्यासाठी त्यांच्या कविता वगळाव्यात अशी सेन्सॉर बोर्डाने सूचना केलेली आहे. नामदेव ढसाळांच्या कविता हा त्यांच्या जीवनातील एक अविभाज्य अंग आहे आणि त्याबाबत सुद्धा शासनाने पाठपुरावा करून न्याय दिला पाहिजे. मी स्वतः कनेरसर येथील रहिवासी असून लेखक आहे, कवी आहे आणि मी ढसाळांवर अतिशय प्रेम करणारा लेखक आहे आणि ढसाळांचं जे कार्य आहे ते चिरंतन पुढं यावं यासाठी गेली 2 वर्ष मी तळमळीने साहित्य संमेलनाचं सुद्धा आयोजन केलेलं आहे. नुकतंच 12 फेब्रुवारीला आम्ही मुंबई येथे नामदेवराव ढसाळ स्मृती साहित्य संमेलनाचं आयोजन केलं होतं आणि अशा या नामदेव ढसाळांना जर सेन्सॉर बोर्ड ओळखत नसेल तर महाराष्ट्र शासनाने त्याला जाब विचारला पाहिजे अशी माझी या ठिकाणी मागणी आहे. धन्यवाद.